तयार आहे आपली शेवलांची भाजी. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट पण करायला विसरू नका. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत शेवलांची भाजी. त्यासाठी इथे मी शेवला घेतलेली आहे ती आणि या शेवलांची बरोबर आपल्याला मोंड्याचा पाला पण मिळून जातो. तर आपण आता शेवला ही साफ करणार आहोत. शेवलांच्या वरचा भाग असतो तो पूर्णपणे आपण काढून घेणार आहोत असा या पद्धतीने. आणि हा पिवळा भाग असतो हा आपण घेणार नाही, कारण हा पिवळा भाग याची खाज येते, हा आपण टाकून देणार आहोत. या पद्धतीने अशी शेवला आपण साफ करून घेणार आहोत. वरचा पूर्ण भाग आपण काढून टाकणार आहोत. असा हा पिवळा भाग असतो. ही भाजी तुम्हाला पावसाळ्यात मिळून जाईल. एकदा पाऊस सुरू झाला का भाजी यायला सुरुवात होते. या भाजीमध्ये या पानांच्या ऐवजी फळे पण देतात, त्यांना काकडा म्हणतात. ती काकडा अशी बारीक चिरून तुम्ही टाकू शकता भाजीत. आता आपली शेवला साफ करून झालेली आहेत, यांना मी आता बारीक चिरून घेते. सुरीच्या एकदम बारीक चिरून घ्यायची. आता आपली ही भाजी कापून झालेली आहे. आता या भाजीमध्ये आपण ही पानं आहेत यांची जुडी बांधून आपण ठेवणार आहोत. धाग्याच्या साहाय्याने अशी जुडी बांधू आपण आणि भाजी उकडत ठेवू. त्यावेळेला ही जुडी पाण्यामध्ये टाकायची. या पद्धतीने करून घ्यायची. इथे ही शेवला मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही शेवलाची भाजी आपण कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. त्यात हा पाण्याची जुडी टाकणार आहोत. याच्याने भाजी खकवत नाही आणि नंतर फेकून द्यायची, ही भाजीत नाही ठेवायची, ही जुडी काढून फेकून द्यायची. चला तर आपण कुकरमध्ये ही भाजी दोन तीन शिट्ट्या करून घेऊ.
इथे गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे आणि त्या कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. त्यात आता आपण शेवलांची भाजी धुवून टाकणार आहोत. इथे आता पाणी गरम झालेलं आहे. मी भाजी गरम पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे. आता या कुकरमध्ये आपण ही भाजी टाकणार आहोत. इथे गार पाण्याचा मी कुठेच वापर नाही केलेला, गरम पाण्याचाच वापर करायचा, नाहीतर भाजी खकवते. आता यात ही बोंड्याच्या पाल्यांची जुडी टाकून घेते मी. आता कुकरला आपण झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घेऊ. या भाजीमध्ये मी थोडा कोकम घालून घेते. आता आपण कुकरला तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहोत. झाकण लावून झाकण लावून घेतलेलं आहे मी. आता चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊ आपण. इथे मी तीन ते चार चमच तेल घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये मी राई टाकून घेते अर्धा चमच, जिरं टाकते अर्धा चमच, पाव चमच हिंग टाकते, कढीपत्ता टाकते सात चिरलेला कांदा, कांदा चांगला मऊ शिजलेला आहे. त्यात आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकते मी, दोन चमच टाकते. आलं लसूण पेस्ट चांगली परतून झालेली आहे. यात आता आपण मसाले घालून घेऊ. यात हळद, गरम मसाला आणि आगरी मसाला घेतलेला आहे मी. मसाले चांगले मिक्स करते तेलावर. यात आता मी खोबऱ्याचं वाटण घालते. हा भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण आहे. वाटण चांगल्या प्रकारे मिक्स करते. ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलेलं आहे. त्यात आता आपण शेवलांची भाजी टाकून घेऊ.
चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते. आता भाजीला उकली आलेली आहे, मी वर झाकण ठेवते आणि यात थोडे वर गरम पाणी ठेवते. आता मी झाकण काढते. थोडी भाजी आपण मिक्स करून घेऊ. यात एक चमच मी मीठ टाकते. हा चिंचेचा कोल आहे तो घालून घेते, म्हणजे भाजी खपवत नाही. भाजीमध्ये गार पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आता वर झाकण ठेवते मी आणि भाजी चांगल्या प्रकारे शिजवून घेते. आता मी झाकण काढते. भाजी आपली चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. चांगली मिक्स करून घेते. बघू शकता तुम्ही भाजी एकदम मस्त शिजलेली आहे. यात वरून कोथिंबीर घालते. तयार आहे आपली शेवलांची भाजी. तयार आहे आपली शेवलांची भाजी. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट पण करायला विसरू नका. धन्यवाद.